सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आमदार राजन साळवी यांनी घेतला शिवसेना पदाधिकाऱ्यांचा मेळावा. लातूर जिल्ह्यात शिंदे शिवसेना मजबूत करावी साळवी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने आमदार राजन साळवी यांनी निलंगा, औसा, देवणी व शिरूर अनंतपाळ या तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला.
या मेळाव्यात मार्गदर्शन करताना शिवसेनेचे समन्वयक आमदार राजन साळवी म्हणाले की महाराष्ट्र राज्यामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून घेतलेले जे काही निर्णय होते ते सगळे निर्णय महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेणारे तर होतेच, परंतु महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणसाला भावणारे निर्णय होते. शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, शिवसेना मजबूत करण्यासाठी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्राथमिक सदस्य आणि सक्रिय सदस्य मोहीम व्यवस्थित पद्धतीने राबवून लातूर जिल्ह्यामध्ये शिवसेना मजबूत रुजवावी व येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीसाठी शिवसैनिकांनी कामाला लागावे असे आवाहन त्यांनी केलं. याप्रसंगी शिवसेनेचे उपनेते तथा उमरगा लोहाराचे आमदार ज्ञानराज चौगले यांनी जास्तीत जास्त शिवसैनिक सदस्य नोंदणी करून गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक निर्माण करावेत, जेणेकरून शिवसेनेची बांधणी मजबूत होईल असे आवाहन त्यांनी केलं. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनी लातूर जिल्ह्याचा आढावा घेतला. यावेळी तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.